नमस्कार मंडळी, मी तृप्ती, Shubham Rotey या चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. आपल्या घराची रक्षण करती म्हणजे आपली कुलदेवी. अनेकदा आपल्याला असं वाटतं की कुलदेवीची मोठी पूजा करावी, नैवेद्य करावा, पण धावपळीच्या आयुष्यात वेळ मिळत नाही. मग अशा वेळी पूजा अपूर्ण राहते का? तर मुळीच नाही. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की कुलदेवीचा सर्वात आवडता नैवेद्य कोणता आणि जर तुमच्याकडे वेळ नसेल तर रोज असा कोणता छोटा नैवेद्य तुम्ही दाखवू शकता ज्यामुळे तुम्हाला पूर्ण पूजेचे फळ मिळेल. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. शास्त्राप्रमाणे प्रत्येक देवतेचा एक प्रिय नैवेद्य असतो. आपल्या कुलदेवीला पुरणपोळी आणि कडाकणी अत्यंत प्रिय आहे. विशेषतः मंगळवार, शुक्रवार किंवा पौर्णिमेला या नैवेद्याचे खूप महत्त्व असते. पण रोजच्या कामाच्या गडबडीत पुरणपोळी करणे शक्य नसते. मग काय करावे? देवी आईला भक्ती प्रिय आहे, दिखावा नाही. त्यामुळेच शास्त्रात अशा काही गोष्टी सांगितल्या आहेत ज्या रोजच्या पूजेत नैवेद्य म्हणून अर्पण केल्या तर देवी प्रसन्न होते. जर तुमच्याकडे वेळ नसेल तर रोज पूजेनंतर हा छोटा नैवेद्य नक्की दाखवा. नंबर 1, साखर आणि खोबरे. हे सर्वात सोपे आणि सात्विक आहे. वाटीत थोडे सुके खोबरे आणि साखर अर्पण करा. नंबर 2, गुळ खोबरे. कुलदेवीला गुळ आणि खोबरे अत्यंत प्रिय आहे. हे घरामध्ये सकारात्मकता वाढवते. नंबर 3, दूध साखर. जर काहीच शक्य नसेल तर एका छोट्या प्याल्यात गाईचे कच्चे किंवा गरम केलेले दूध आणि त्यात थोडी साखर घालून नैवेद्य दाखवा. नंबर 4, फळं. एखादे केळे किंवा ऋतुमानानुसार उपलब्ध असलेले फळं अर्पण करणे उत्तम. आणि आता सर्वात महत्त्वाचे, नैवेद्य दाखवताना तो उजव्या हाताने देवाच्या चरणी अर्पण करावा आणि ओम श्री कुलदेवताय नमः या मंत्राचा उच्चार करावा. मैत्रिणींनो, नैवेद्य काय आहे यापेक्षा तो कोणत्या भावाने दिला जातो हे महत्त्वाचे आहे. नैवेद्य दाखवण्यापूर्वी त्यावर तुळशीचे पान किंवा पाण्याचं प्रोक्षण नक्की करा. नैवेद्य दाखवताना डोळे मिटून देवीचे स्मरण करा की आई, हा नैवेद्य स्वीकार कर आणि माझ्या घरावर तुझी कृपा राहू दे. असा भाव ठेवला तर साध्या साखरेच्या दानानेही तुम्हाला महाप्रसादाचे पुण्य मिळेल. तर भाविको हो, आजपासूनच वेळ नसल्याचे कारण न देता हा छोटासा बदल करून पहा. तुमची कुलदेवी नक्कीच तुमच्यावर प्रसन्न होईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमची कुलदेवी कोण आहे ते आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद. जय माता दी.